भूमिपुत्र संघटनेच्या वतीने वाडा बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. तशा पद्धतीची विनापरवाना पत्रकं वाटून अशी परवानगी पोलिसांनी नाकारलेली असताना, मनाई आदेश असताना, माननीय उच्च न्यायालयाचे आदेश असताना अशा प्रकारचा कोणताही बंद हा अनधिकृत आहे असं माहीत असताना, तशी नोटीस दिलेली असताना देखील भास्कर दळवी आणि त्यांचे साथीदार यांनी वाडा बंद करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्यांनी कोणतीही पोलिसांकडनं परवानगी न घेता आंदोलन केलं. याबद्दल वाडा पोलीस ठाण्याकडे गुन्हा दाखल आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास सध्या चालू आहे. त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची तजवीज आम्ही ठेवलेली आहे.
तर किती यांच्यावर कारवाई झालेली आहे?
याच्यामध्ये जे त्यांच्यासोबत आंदोलनासाठी असणारे सर्व आरोपी आहेत, भास्कर दळवी, त्यांच्याबरोबर रवींद्र मलबारे आणि वैभव आळशी, इतर आणखी आहेत भरपूर जे कार्यकर्ते त्यासोबत होते आंदोलनाला, ज्यांनी नियमभंग केलेला आहे, त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल आहे.